मला एक सांगा की तुम्ही आता मला जे प्रश्न विचारत आहात याच्यामध्ये तुम्ही नेमके एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे किंवा महाविकास आघाडी, महायुती या विषयावर बोलत आहात. तुम्ही या लोकांचे एजंट आहात का?
नमस्कार, Satya News 18 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आपल्या सोबत आहेत बडनेरा विधानसभा मतदारसंघातील ज्या निवडणुका झाल्या होत्या 24 मध्ये त्यातले जे उमेदवार आपल्या सोबत आहेत जे की निवडणुकीला रिंगणात होते. दादा, काय सांगाल, नुकताच जो विधानसभेचा निकाल लागला आहे आणि असा एक विश्वसनीय बहुमत महायुतीला मिळाला आहे आणि या बहुमतासोबतच अनेक असे प्रश्न सुद्धा निर्माण केले जात आहेत की महायुतीला जे बहुमत मिळालं आहे त्याबद्दल काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला?
हा एक चमत्कार आहे. महायुतीला जिथे मतदान झालेलं आहे किंवा जो निकाल समोर आलेला आहे हे एक चमत्कार आहे. तो म्हणजे सामान्य व्यक्तीला असं वाटतं की चमत्कार झालेला आहे. जितक्या प्रकारची नाराजी या युती महायुतीबद्दल सामान्य जनतेच्या डोक्यामध्ये किंवा मनामध्ये होती, एवढी मोठी नाराजी असल्यानंतर सुद्धा त्या लोकांना इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ते लोक निवडून आले. आमच्या बडनेरा मतदारसंघामध्ये आमच्या इथले जे हे आहेत उमेदवार आहेत मिस्टर रवी राणा, हे 67,000च्या लीडने निवडून आलेले आहेत. तर हे एक प्रकारे चमत्कारच आहे आणि हा सर्व जो चमत्कार आहे हा सर्व चमत्कार हा ईव्हीएमने दाखवलेला चमत्कार आहे. लोकांमध्ये यांच्याबद्दल अतिशय असंतोष होता. आम्ही प्रत्यक्ष पाहिजे, आम्ही समाजामध्ये फिरत होतो, पाहत होतो, आपल्या ते लक्षात आलं की लोकांच्या मनामध्ये महायुतीबद्दल एका कवडीचीही त्यांना किंमत नव्हती, पण तरी ते लोक सत्तेवरती आले. हा नक्की केलेला चमत्कार आहे.
नक्कीच दादा, तुमच्यासाठी ही निवडणूक आहे, ही निवडणूक पहिल्यांदा होती आणि निवडणुकीला तुम्ही पहिल्यांदाच रिंगणात होते. काय सांगाल निवडणुकीचा अनुभव आणि काय प्रकारे?
या आधी सुद्धा मी एक निवडणूक लढलेलो होतो महानगरपालिकेची, तर तो एक अनुभव माझ्या पाठीशी आहे. आणि हा जो आपल्या विधानसभेचा, तर विधानसभेला सुद्धा आमदार हा पहिला प्रसंग होता. पण याच्या आधी सुद्धा मी विधानसभेसाठी जे आमचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते त्यांच्यासाठी मी काम केलेलं आहे. त्यामुळे उमेदवार हा अनुभव नवीन असला तरी समजा एक निवडणूक म्हणून मला याचा अनुभव प्रत्यक्ष होता. आता जी ही निवडणूक मी पाहिली ही अतिशय विलक्षण पद्धतीने झालेली आहे. बडनेरा मतदारसंघामध्ये निवडून आलेल्या व्यक्तीबद्दल असंतोष होता, कारण की हा व्यक्ती मागील समजा 15 वर्षापासून इथला आमदार होता आणि त्यांनी केलेले जे कामं होते त्याबद्दल जनतेमध्ये असंतोष होताच. परंतु हा इतका असंतोष असल्यानंतर सुद्धा त्यांच्या पाठीशी लोक इतक्या मोठ्या प्रमाणात उभे राहिले आणि लोकांनी त्यांना इतक्या मोठ्या प्रचंड मतांनी निवडून दिलं. या गोष्टी आमच्यासाठी विश्वास ठेवण्यासारख्या नाही. आता झालं असं की इथे समजा जे सेकंड नंबरला आले त्या प्रीतीताई बंड त्यांच्या मागे खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना प्रतिसाद होता, पण ते त्यांना फक्त 60,000 मतं मिळाली आणि एक 67,000च्या लीडने इथले जे हे आहेत आमदार ते निवडून आलेले आहेत. तर ह्या अशा गोष्टी अशक्यप्राय वाटतात. हा नक्की जो खेळ आहे हा ईव्हीएमच्या असल्याशिवाय हे गोष्टी शक्य नाही आहे.
नक्कीच दादा, ज्याप्रमाणे महायुतीला बहुमत मिळाले तितक्याच मोठ्या संख्येने मविआला पराभवाचा सामना करावा लागला. याचं मुख्य कारण काय असू शकते? महाविकास आघाडीचा अतिविश्वास की फडणवीसांची चाणक्य नीती? काय सांगाल?
महाविकास आघाडीचा अति आत्मविश्वास म्हणण्यापेक्षा महाविकास आघाडीचा मूर्खपणा याला कारणीभूत आहे. साधे साधे गणित होते की वंचित बहुजन आघाडीसारखा एक ज्यांच्या मागे एक 10-12% वोटिंग ज्या पक्षाच्या मागे आहे त्या पक्षाला सोबत न घेता यांनी या निवडणुकीला हे लोक समोर गेले. त्यांना असं वाटत होतं की आम्ही आमच्या स्वतःच्या बळावरती ह्या निवडणुका जिंकू शकतो, परंतु जे निकाल समोर आले तर आपण पाहता महाराष्ट्रामध्ये जवळपास 20 ते 30 ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांमुळे महाविकास आघाडीचे उमेदवार पडलेले आहेत. याच्यामध्ये सर्वात मोठी जी चूक झाली की राष्ट्रवादी पक्षाच्या तर्फे झालेली, असं मला वाटत आहे की राष्ट्रवादी पक्षाच्या मार्फत जी चूक झाली आहे याचे सर्व परिणाम आहेत. शरदचंद्र पवारांची जी पॉलिसी राहिली की बाळासाहेब आंबेडकरांना अवॉइड करा, तर तो त्यांचा पडलेला भुर्दंड आहे. किंबहुना मी असं म्हणाल की ही वंचित बहुजन आघाडीचे जे अध्यक्ष आहेत बाळासाहेब आंबेडकर, हा यांचा विजय आहे. यांनी आज त्या पक्षाला या स्टेजला पोहोचून टाकलं की एकेकाळी सत्तेमध्ये राहणारा पक्ष हा फक्त 10 आमदारावरती येऊन सीमित झाला, एवढी त्यांची परिस्थिती खराब झालेली आहे. तर हा बाळासाहेब आंबेडकरांच्या राजनीतीचा विजय आहे.
नक्कीच दादा, तुम्हाला एक शेवटचा प्रश्न असा की काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होतील का असा शिवसेनेकडून केला जात होता, असा वारंवार जो प्रचार आणि प्रसार जो केला जात होता, अखेर शेवटच्या क्षणाला मात्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, काय काय सांगा?
मला एक सांगा की तुम्ही आता मला जे प्रश्न विचारत आहात याच्यामध्ये तुम्ही नेमके एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे किंवा महाविकास आघाडी, महायुती या विषयावर बोलत आहात. तुम्ही या लोकांचे एजंट आहात का? तुम्ही सामान्य व्यक्तीचे प्रश्न विचारणार केव्हा? जे सामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत, वाढलेली महागाई आहे, वाढलेली बेरोजगारी आहे, आज लोकांच्या हाताला काम नाही आहे, याच्यावर तुम्ही प्रश्न विचारत नाही आहे. आणि तुम्ही जे प्रश्न विचारता शिंदेनी काय केलं, पवारनी काय केलं, ही जी राजनीती जी चालू आहे या सगळ्या गोष्टीला जबाबदार जर कोणी असेल तर हे फक्त तुम्ही लोक आहात. तुमच्या या मीडियाच्या अशा अकार्यक्षमतेमुळे या भारताची लोकशाही गड्ड्यात गेलेली आहे. याला सर्वस्वी
सर, आम्ही तर आमचे प्रश्न जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे, पण वास्तविक पाहता तुम्ही आमच्यावरचे चुकीचे जे आरोप करत आहे या आरोपाला आम्ही मान्य नाही करत आहे.
आजपर्यंत मला कधीही एकही असा पत्रकार, वार्ताहर असा मिळालेला नाही जो सामान्य व्यक्तीचे प्रश्न विचारत आहे. जो विचारणार तो त्या ही जे लोक नाटक करत आहेत की शिंदे नाराज झाले मग ते गावाला गेले, त्यांना ताप आला मग ते परत आले, आपले मुख्यमंत्री बनणार कोण, एकनाथ शिंदे बनणार की फडणवीस बनणार, हे प्रश्न विचारले जात आहे मागील त्या इलेक्शनच्या निवडणुकीपासून. त्याच्या आधी सुद्धा प्रश्न काय होते की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण बनणार, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, अरे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पाहिलेले आहेत, फडणवीसाला लोकांनी पाहिलं नाही का, एकनाथ शिंदेला लोकांनी पाहिलं नाहीत का, यांची कार्यक्षमता लोकांनी पाहिली नाही का? हे सगळं आम्ही लोकांनी पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. आणि या लोकांच्या या पॉलिसीजमुळे ही जी महाराष्ट्राची जी अधोगती झालेली आहे ते आपण पाहत आहे. आज 40-40 वर्षाची मुलं घरात बसून बेरोजगार झालेले आहेत. पुण्या मुंबईसारख्या शहराचे लोक काम करत होते, त्यांच्या हातातले कामं बंद झालेले आहेत, ते लोक आज आपल्या गावी परत आले.
कामाच्या शोधामध्ये आहेत. याच्याबद्दल कोणी काही बोलत नाही आहेत. घर टॅक्स वाढलेले आहेत, 10 पटीने घर टॅक्स वाढलेले आहेत, तुम्ही त्याच्याबद्दल विचारत नाही.
नक्कीच.
तुम्ही जस्ट त्या लोकांच्या ड्रामाला कव्हर करता. एकनाथ शिंदे काय करताय, अजित पवार काय करताय, सामान्य व्यक्ती काय करताय याच्यावर तुम्ही बोलायला पाहिजे असं मला वाटतंय. किंबहुना ज्या ज्या उद्देशाने हा चौथा स्तंभ जो स्थापित केलेला आहे, वार्ताहर किंवा पत्रकार ही जी चौथा स्तंभ म्हणतो आपण लोकशाहीचा, हा चौथा स्तंभ हा इतका निकामी झालेला आहे, असं वाटतं हा असा निकामी झाला, हा कधीच परत रिकव्हर होणार नाही, अशा पद्धतीत हा तुमचा जो चौथा आधारस्तंभ जो आपला आहे लोकशाहीचा हा गेलेला आहे. तर या सर्व गोष्टीला तुम्ही लोक जबाबदार आहात असं माझं स्पष्ट मत आहे. आरोप नाही आहे, हे माझं स्पष्ट मत आहे, हा माझा अनुभव आहे.
नक्कीच दादा, तुमचा जो प्रश्न आहे की सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आपण हाताळत नाही मीडिया, काय सांगाल तुम्ही जनतेच्या सेवेबद्दल किंवा जनतेच्या प्रश्नाबद्दल काय सांगाल?
जनतेचे मूलभूत प्रश्न आहेत. शिक्षणाची इतकी गैरसोय झालेली आहे, शिक्षण इतकं महाग झालेलं आहे, सामान्य व्यक्तीला कर्ज काढून ह्या त्यांच्या शिक्षणाचा त्यांना त्यांच्या फीस भरावं लागत आहे. हे प्रत्यक्ष मी स्वतः भोगत आहे. मला माझ्या मुलीच्या शिक्षणासाठी कर्ज काढायचं काम पडत आहे. 10वीपर्यंत शिक्षणाला 10 लाख रुपये लागत आहेत, 12वीपर्यंत शिक्षणाला 15 लाख लागत आहेत, समोरच्या एज्युकेशनला आणखी 10-10, 15-15 लाख लागत आहेत. 25-25, 30 लाख रुपये खर्च करून आमच्या हातामध्ये फक्त कागदाचे तुकडे येत आहेत, ज्यांचा वापर कुठेच होत नाही. आज ते फक्त रद्दीचे तुकडे बनलेले आहेत. हे सिस्टम कुठेतरी बंद झालं पाहिजे. लोकांना फ्री ऑफ कॉस्ट एज्युकेशन मिळालंच पाहिजे. हेल्थचे आपण जे इश्यू पाहतो, आपल्या इथला जो आमचा इथला जो दवाखाना आहे, Amravati चा जो दवाखाना इंडियन हॉस्पिटल, या ठिकाणी एका एका बेडवरती 2-2, 3-3 पेशंट असतात. म्हणजे व्यक्ती तिथे जाणार आपल्या सर्दीचा इलाज करण्यासाठी आणि तो सोबतचा खोकला पण घेऊन परत येणार. म्हणजे तो गेला होता एका बिमारीसाठी दुरुस्त करायला, तर तिकडे तो 2 बिमारी घेऊन परत येतात. अशी
सोबत टीव्ही पण घेऊन आला.
ही खतरनाक अवस्था आपल्या समाजाची आपण पाहत आहोत. एज्युकेशनचं सिस्टम ढासळलेलं आहे. आज प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा पूर्ण आरोग्य केंद्र हे ढासळलेलं आहे. बेरोजगारी वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे. 30 रुपये किलोचे पोहे 60 रुपये किलो झालेले आहेत. लहान लहान गोष्टी जीएसटी लागत आहे, खाद्यपदार्थात जीएसटी लागत आहे. ही महागाई इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे की सामान्य व्यक्तीला आपलं घर चालवणं मुश्किल झालेलं आहे. 1500 रुपये महिना ही जी लाडकी बहीणची ही योजना सांगतात की आमची लाडकी बहीणची योजना 1500 रुपये देणार. आज आपल्या घरामध्ये जे भांडे आणि धुणे करण्यासाठी जे बाया येतात त्या 1500 रुपये घेतात. म्हणजे तुम्ही तुमच्या लाडक्या बहिणींना 1500 रुपयामध्ये जे किंमत त्यांची लावतात ती एका भांडे धुणे करणाऱ्या बाईची किंमत म्हणजे 1500 रुपये. म्हणजे तुम्ही आज महाराष्ट्रातल्या बायांना धुणं भांड्याला बनवून ठेवलेलं आहे.
नक्कीच.
ही जी सवय लावत आहे ही चुकीची पद्धत आहे. सरकार लोकांकडनं टॅक्स ह्यासाठी बनवल्या जातात, ते त्या टॅक्सच्या पैशामधून लोकांचा विकास करण्यासाठी बनवलेली असते. तुम्ही हा टॅक्सचा पैसा लोकांना देणार, आम्ही तुमचा सुप्रिया सुळे बहीण नाही का लाडकी, सुप्रिया सुळे लाडकी बहीण नाही का, तिला दगाबाजी, तिच्याशी दगाबाजी करणार आणि महाराष्ट्रातल्या अनोळखी बायांना तुम्ही म्हणा की आमच्या लाडक्या बहिणी आहेत. अरे सख्या बहिणीबद्दल तुमचे विचार बरोबर नाही आहे, तर तुम्ही इतर बायांसाठी कसे बोलू शकता? अशा फसव्या योजना आणतात, लोकांना आमिष दाखवतात. त्यानंतर त्या भूलथापा लोकांना मारतात. माझं स्पष्ट मत आहे की या लोकांनी काय केलं की परसेप्शन तयार करतात. आम्ही का बरं निवडून आलो हे सांगायचे ते कारण तयार करतात. ते तसे निवडून येऊ शकत नाही, मग त्यांच्याकडे बहाणे लागते. मग आम्ही आम्ही योजना राबवली मग याची लाडक्या बहिणीची, त्यामुळे महिलांनी आम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलं. हे जे परसेप्शन आहे लोकांना दाखवायसाठी आम्ही का बरं जिंकलो याचीही कारण आहे. वस्तुस्थिती ही नाही आहे. कोणी 1500 रुपये घेतल्यामुळे ते बाई मतदान करताय असा काही भाग नाही आहे. पण तुम्ही जी सवय बायांना लावत आहात ही सवय लावणं ही चुकीची आहे. कोणी किराणा वाटतंय 5 वर्षामध्ये 400 रुपयाचा किराणा, कारण तो 1 रुपया रोजही पडत नाही, 1 रुपया रोजाचा पण किराणा पडत नाही, आपल्या मताची किंमत 1 रुपया रोज पण राहत नाही. इतक्या खालच्या स्तराला गेलेला हा जो राजकारणी लोकांचा हा जो डाव आहे हा खूप खूप खालच्या स्तराला गेलेला आहे. लोक धवसा देतात स्टेजवरून, जर तुम्ही आम्हाला मतदान करणार नाही तर मग आम्ही तुमचे पैसे परत घेऊ. मग ही रिश्वतखोरी नाही का?
नक्कीच.
आणि अशा रिश्वतखोरीवरती तुम्ही लोकांनी स्वतःहून आवाज उचलायला पाहिजे की अरे तुम्ही त्या हे जे लोक चालवतात त्यांच्या विरोधात तुम्ही त्यांच्या विरोधात उभं राहायला पाहिजे. होते काय, मीडिया त्यांची वाहवाही करते. अरे बापरे, महाराष्ट्र सरकारने इतकी चांगली योजना आणली, लाडक्या बहिणी तयार केल्या. लाडक्या बहिणी आज आल्या आहेत का? ह्या बाया आज आलेल्या आहेत का? त्या वर्षापासून इथे आहेत, वर्ष वर्ष झाले ते लोक इथे आहेत. तुम्ही त्यांना विकासाचे किंवा त्यांच्या उद्योगधंद्याचे त्यांना तुम्ही कुठलेही साधनं उपलब्ध करून देत नाही किंवा मार्ग दाखवत नाही त्यांना की तुम्ही अशा प्रकारे उत्पन्न आपलं साधन करू शकता. तुम्ही त्यांना भिक्षेच्या स्वरूपात पैसे वाटता, हे भिक्षा घ्या आणि या, हे भिक्षा घ्या आणि तुम्ही 1500 रुपये महिन्याने घरभांडे धुणं भांडे करणाऱ्या बाया आहेत मार्केटमध्ये. मग तेच तीच लायकी बनवून ठेवली आहे महाराष्ट्रातल्या बायांची. फक्त एवढीच लायकी आहे का स्त्रियांची? तुम्ही त्यांना सन्मानाने जगाची शिकवण द्यायला पाहिजे असं मला वाटतंय.
नक्कीच दादा, एकंदरीतच आपण सगळ्या बाबीवर प्रकाश टाकला असता एकंदरीतच काय सांगाल की जे झोपडपट्ट्यांमध्ये जो वर्ग आहे युवा तरुण, खास करून हा जो व्यसनाधीनकडे वळलेला, चुकीच्या मार्गाकडे वळलेला, काय करते याच्यामध्ये सामाजिक कार्य किंवा एक समाजातील लीडर नेते म्हणून काय पाहाल, कशा प्रकारे पाहाल?
वैभव, अक्षरशः माझ्या डोळ्यामध्ये पाणी येते जेव्हा मी समाजाची वस्तुस्थिती पाहतो. 16-16 वर्षाचे, 17-17 वर्षाचे मुलं हातामध्ये चायना चाकू घेऊन मर्डर सारख्या जघन्य अपराध करतात. मर्डर, एकुलता एक मुलगा मारून टाकतात ते त्या फॅमिलीमधला. अशा कंडिशनला लोक पोहोचलेले आहेत. व्यसनाधीन झालेले मुलं आहेत. आमच्या इथे गल्ल्या बोळ्यामध्ये दारूचे दुकान आहेत. एक गल्ली सोडली की तिथे दारूचं दुकान लागलेलं आहे. लिगल आहेत, इलिगल आहेत, परंतु प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये असे दुकानं आहेत. लोकांना इतकी जवळ झालेली ती सवय आहे. त्यांना थोडासा नशा पाहिजे, लगेच ते जाणार, दारू पिणार. लहान लहान 16-16 वर्षाची मुलं दारूच्या व्यसनाधीन झालेले आहेत आणि त्या व्यसनाच्या अधीन जाऊन ते लोक मोठे मोठे गुन्हे करत आहेत. त्यांच्यावरती बाकी संस्कार किंवा भारताचं भविष्य तर सोडूनच द्या, ते खूप लांब राहिल्या गोष्टी. त्यांना स्वतःचं भविष्य सोडून द्या. त्यांच्यामुळे समाजामधले लोक घाबरून आहेत की हे मुलं कधी कोणाला चाकू मारतील, कधी कोणाला जीव घेतील. क्षुल्लक क्षुल्लक कारणासाठी मारतात. क्षुल्लक कारण, माझ्याकडे त्यांनी डोळे वटारून बघितलं, यासाठी लोक हत्या करत आहेत.
ही वस्तुस्थिती आहे आणि ही वस्तुस्थिती कुठेतरी बदलली पाहिजे. हे तेव्हा बदलणार आहे जेव्हा शासन याच्यावरती काही कंट्रोल ठेवणार. शासन फक्त आपल्या नौटंकीबाजीमध्ये असतात. यांनी गुलाबी जॅकेट का घातलं, त्यांनी निळं जॅकेट का घातलं, हे वादाचे विषय असतात. कोणी येणार, संविधान की रक्षा मैं करता हूँ. अरे खेत हमारा है, खेत हमारा है, हे संविधान हे जे आहे वो खेत हमारा है, तो उसकी चौकीदारी हम ही कर सकते. त्याची चौकीदारी आम्हीच करायला पाहिजे. शेती आमची आणि चौकीदार दुसरा, हे जे होत आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे, हे कुठेतरी बदललं पाहिजे. त्याच्याशिवाय ही जी आताची जी आपण अवस्था पाहतो, सामान्य जन घाबरलेला आहे. लोकांना भीती वाटत असते याच्या गोष्टीची की जर आपण सत्य बोलणार, आपण जर कुठला असा पवित्रा घेणार, आपण ईव्हीएमच्या विषयी विरोधात जरी बोलणार तरी आपल्यावरती कुठले तरी खोटे गुन्हे दाखल होतील आणि आपल्याला हे लोक जेलमध्ये टांगून टाकतील, अशी एक भीतीदायक अवस्था आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून पडत आहे. या गोष्टीवरती तुम्ही पत्रकार लोकांनी अतिशय गंभीरपणे विचार करून तुमचा जन्म का झाला या गोष्टीकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. तुमचे कार्य काय आहेत, तुमचं दायित्व काय या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या पाहिजे. आणि सामान्य जनतेसोबत तुम्ही प्रत्यक्ष जो समाजाचा जो आरसा आहे, जे एकदम क्लिअर जे फॅक्ट्स आहेत ते तुम्ही निर्भीडपणे लोकांसमोर ठेवले पाहिजे, अशी माझ्या तुमच्याकडनं अपेक्षा आहे.
नक्कीच दादा, विरोधांकडून जो त्यांचं म्हणणं आहे की जे महायुतीचं सरकार हे सत्तेत आलं आहे हे ईव्हीएम मुळे आलेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी घोळ सुद्धा झालेला आहे. काय सांगाल यावर, असं लोकांचं म्हणणं आहे, विरोधकांचं म्हणणं आहे?
हो, घोळ झालेला आहे, प्रश्न नाही. जेवढे मतदार त्यांनी आधी डिक्लेअर केलेले आहेत, जे आकडे ते लोक सांगत आहेत त्या आकड्यामध्ये प्रचंड प्रमाणात तफावत आहे. इलेक्शन कमिशनचे ऑफिशियल जे आकडे आहेत याच्यामध्ये तफावत आहे, पर्सेंटेजला तफावत आहे. त्यामुळे या गोष्टी ऑब्जेक्शनेबल आहेत, याच्यात काही डाऊटच नाही. आणि जे निर्णय समोर आमच्या समोर आलेले आहेत, आपल्या Amravati मध्ये दिग्गज दिग्गज लोक पडलेत, दिग्गज दिग्गज लोक पडलेले आहेत. आणि ज्या लोकांच्या विरोधामध्ये ज्यांना आक्रोश आहेत ते लोक इतक्या बलाढ्य मताने निवडून आले की तेवढे ते त्यांना सुद्धा स्वतःला शाश्वती नव्हती की आपण इतक्या मताने निवडून येऊ शकतो. हे मॅनिप्युलेट केलं जात आहे. आणि आम्हाला इतक्या महत्व म्हणजे इतक्या मेहनतीने, कष्टाने, त्यागाने बाबासाहेबांनी हा जो अधिकार आणून दिला मतदानाचा, त्या मतदानाचा अधिकाराची पूर्ण पायमल्ली होत आहे. आमचा हा अधिकार नष्ट झालेला आहे हे आम्ही समजून घेतलं पाहिजे. मागील 3 वर्षापासून महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या नाही आहेत. जर आता या सरकारने जर असं म्हटलं की आम्ही याच्यापुढच्या निवडणुका घेणार नाही, तर आपल्या कुठल्याच पक्षामध्ये किंवा इथल्या सामान्य जनतेमध्ये तो जोशच नाही आहे की ते सरकारच्या विरोधामध्ये जाऊन काही भूमिका घेऊ शकते. जर सरकारने म्हटलं की आता इलेक्शन वगैरे बंद झालं, काही गरज नाही इलेक्शन घेण्याची, जसं महानगरपालिका घेत नाही तसे ते महाराष्ट्रात घेणार नाही, स्टेटचे घेणार नाही, स्टेटचे घेणार नाही, तसे सेंट्रलचे पण घेणार नाही. आणि सामान्य व्यक्ती एक भयंकर अशा त्याला आपण काय म्हणतो की त्याचं नाही, हिटलरसारखे जे लोक आहेत, हुकुमशाही, हुकुमशाहीकडे वाटचाल आपली होत आहे आणि सामान्य व्यक्ती हा त्या दारूच्या नशेमध्ये किंवा कुठल्या तरी मिसकन्फ्युजनमध्ये तो व्यक्ती जगत आहे आणि याच्यामुळे सामान्य व्यक्तींचे खूप हाल आहेत, खूप हाल आहेत.
हुकुमशाही.
मुलांकडे आपण जेव्हा पाहतो समाजात जाऊन तर खूप मोठ्या प्रमाणात मुलांचे हाल आहेत. कोणाकडे काही फ्युचर नाही. एकही व्यक्ती असा नाही जो सांगणार की मी एक 2014च्या आधी मी बघितलेला महाराष्ट्र, मी सुद्धा डोळ्याने पाहिलं मुंबईला असताना. 2014च्या आधी इथल्या युवकांच्या डोळ्यामध्ये एक तेज होतं, एक आशावाद होता की हम ऐसा कुछ करने वाले हैं, ऐसा कुछ हो सकता. परंतु 2014 नंतर मी पाहत आहे सगळे लोक निराश झालेले आहेत, कोणाला काय करायचं सुचत नाहीये आणि त्याचे परिणाम आपल्या डोळ्यासमोर पाहून राहिलेले आहेत. तर कुठेतरी तुम्ही लोक ती भूमिका घ्या, लोकांसमोर वस्तुस्थिती ठेवा आणि निर्भीडपणे पत्रकारिता करा, अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो.
नक्कीच दादा. तर हे होते आपल्यासोबत बडनेरा विधानसभा मतदारसंघातील उमेदवार, जे की 2024च्या विधानसभा मतदारसंघातील या निवडणुकीसाठी उभे होते. धन्यवाद. अशाच न्यूज आणि अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you दादा.